नमस्कार सगळ्यांना, आज मी आलेली आहे पिंपरीच्या मेन मार्केटमध्ये. तुम्हाला इथे समोर सम्राट इमिटेशन ज्वेलरीचं दुकान दिसत असेल, तर यांच्या इथे सर्व माल होलसेलमध्ये मिळतो. तर चला पाहूया आपण इथे.
कुठं दुकान आहे हे?
आपलं दुकान इधर आहे, पिंपरी मार्केटमध्ये आहे, रिव्हर रोडमध्ये, झुलेलाल ड्रायफ्रूट के समोर आहे.
ठीक आहे.
दोन मिनिटं.
काय काय व्हरायटी आहे आपल्या इथे?
आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे. पूर्ण सेट आहे, ब्रायडल सेट आहे, स्टोन सेट आहे, ब्रायडल सेट आहे, सगळे सेट भेटेल तुम्हाला.
हां हां
बघा, हे टाईप मध्ये डबल सेट भेटन.
पाहू शकता तुम्ही,
हे पूर्ण क-
हा ब्रायडल सेट पाहू शकता तुम्ही, मस्त असा ब्रायडल सेट आहे. आणि काय प्राइस आहे याची?
ते वेगळे वेगळे पासून आहे, आठशे पासून चालू आहे,
हां,
दोन तीन हजार पर्यंत आहे. बघा, हे टाईप मध्ये पाहिजे पूर्ण सेट पण आहे.
तुम्हाला पूर्ण सेट सुद्धा मिळणार आहे.
बघ, हे डबल सेट आहे, कानातलं आहे, बिंदी आहे, हे ब्रोच वगैरे आहे, बाजूबंद वगैरे आहे, कमरपट्टा पण आहे.
हां,
पूर्ण ब्रायडल सेट आहे.
होलसेल रेट लावलेत ना याचे सगळे?
हा होलसेल रेट आपला होलसेल दुकान आहे.
सगळे होलसेल रेटमध्ये तुम्हाला हे ज्वेलरी कलेक्शन मिळून जाणार आहे. पाहू शकता खूप अशा छान छान डिझाईन आहेत
सगळे व्हरायटी आपल्याकडे.
आणि खूप व्हरायटी आहे यांच्याकडे. पाहू शकता तुम्ही, खूप छान छान असे डिझाईन आहेत. पाहू शकता हे डबल मध्ये आहे, यामध्ये दोन सेट दिलेले आहे, बिंदी दिलेली आहे, कानातले दिलेले आहेत, वेल दिलेले आहेत आणि डिझाईन पण खूपच मस्त आहे, खूपच छान आहे. आणि हे काय आहे?
हे पण पूर्ण सेट आहे, सगळे अलग अलग व्हरायटी आहे,
आपण पूर्ण सेट मध्ये येणार आहे. हा, यामध्ये आपल्याला काय काय येणार ते सांगता का?
भरपूर व्हरायटी आपल्याकडे. पूर्ण सेट आहे. हे ब- बघा, वेणीचं ब्रोच आहे, कमरपट्टा आहे, बाजूबंद आहे, हे चोकर आहे, लॉंग सेट आहे और हे बिंदी आहे आणि कानातले आहे.
हा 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 हा
पूर्ण सेट आहे.
आणि ह्याची पूर्ण ह्या सेटची काय प्राइस आहे?
हे पूर्ण सेट तुम्हाला भेटून जाईल तीन हजार मध्ये.
आपल्याला हा तीन हजार रुपयामध्ये होलसेल रेटमध्ये हा सेट तुम्हाला भेटून जाणार आहे. पूर्ण पाहू शकता तुम्ही, मस्त असा आहे. पाहू शकता इथे बिंदी आहे आणि दोन सेट मिळणार आहे, कानातले मिळणार आहेत. खूपच छान सेट आहे हा. पाहू शकता एवढा असं यांच्याकडे हे कलेक्शन आहे.
आणि हे बँगल्स मध्ये तुम्ही पाहू शकता सगळे रजवाडी पॅटर्न मध्ये आहेत. पाहू शकता मस्त असे डिझाईन आहे. आणि सर्व साईज मिळून जातील का?
हा सगळे साईज भेटन तुम्हाला, दोन चार, दो छे, दो आठ, सगळे साईज भेटन.
सर्व साईज आपल्याला मिळून जाणार आहे.
भरपूर व्हरायटी आहे.
पाहू शकता किती मस्त असे डिझाईन आहे तिथे. पाहू शकता खूपच छान अशी डिझाईन आहे. आणि साईज पण तुम्हाला सर्व साईज मध्ये मिळून जाणार आहेत. आणि काय प्राइस आहे याची?
वेगळे वेगळे चारशे पासून चालू आहे, हजार पर्यंत आहे.
हा, चारशे पासून स्टार्ट आहे यांच्याकडे हे. ते हजार रुपयापर्यंत तुम्हाला हे मिळून जातील. पाहू शकता मस्त असे बँगल्स आहेत.
अजून भरपूर डिझाईन आहे.
आणि याला किती वर्षाची गॅरंटी आहे काय?
वर्ष चालेल, दोन तीन वर्षापर्यंत चालेल.
दोन ते तीन वर्षाची गॅरंटी आहे याला. आणि अजून तुम्ही इथं पाहू शकता खूप अशा डिझाईन आहेत त्यांच्याकडे.
बघा भरपूर डिझाईन, अजून भरपूर डिझाईन आहे,
पाहू शकता खूपच अशा छान डिझाईन आहेत. एकदा यांच्या शॉपला नक्की भेट द्या. पाहू शकता खूप छान अशा डिझाईन आहेत.
भरपूर व्हरायटी आहे.
तुम्ही पाहू शकता इथे सेट, चोकर सेट पण पाहू शकता. हा स्टोन मधला चोकर सेट आहे. पाहू शकता किती सुंदर असा आहे. याला आपल्याला इयरिंग सुद्धा मिळणार आहेत आणि मांगटिका सुद्धा आहे.
इयरिंग आहे, मांगटिका आहे, चोकर आहे,
आणि हा आपण सुद्धा पाहू शकता मल्टी कलर मध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे.
मल्टी कलर मध्ये आहे, तर ब्रॉड मध्ये आहे.
आणि एकदम मस्त अशी डिझाईन आहे ही पाहू शकता. लग्नासाठी किंवा काही तुमच्याकडे फंक्शन असेल तर तुम्ही नक्की हे खरेदी करू शकता. खूपच छान डिझाईन आहे.
भरपूर व्हरायटी आपल्याकडे.
आणि यांच्याकडे व्हरायटी पण खूप आहे. पाहू शकता किती मस्त असे डिझाईन आहे ही. ही सुद्धा पाहू शकता खूपच छान डिझाईन आहेत.
बघा असं कुंदन मध्ये पाहिजे, कुंदन पण आहे.
तुम्हाला जर कुंदनमध्ये हवे असतील तर कुंदनमध्ये पण यांच्याकडे खूप छान अशी व्हरायटी आहे. आणि याची प्राइस काय आहे?
प्राइस आपल्याकडे दोनशे पासून चालू आहे.
दोनशे पासून स्टार्ट आहे याची प्राइस. तुम्ही पाहू शकता खूपच छान छान अशा डिझाईन आहेत यामध्ये. कलर पण आहेत आणि डिझाईन पण भरपूर आहेत. एकदा दुकानाला नक्की विजिट करा, मग तुम्हाला इथे आल्यावरती सर्व पाहायला मिळतील डिझाईन्स. खूप छान अशा डिझाईन आहेत. हे पाहू शकता कुंदनमध्ये पण दोनशे रुपयापासून स्टार्ट आहे इथे.
बघा आपल्याकडे एडीमन पण आहे, एडीमनी सेट,
हे बघा
एडी स्टोन मध्ये सेट,
एडी स्टोन मध्ये सेट पण तुम्हाला मिळून जाणार आहे.
सगळे कलर भेटून जाईल तुम्हाला.
आणि ह्याची काय प्राइस आहे?
ते नऊशे पासून चालू आहे, तीन हजार पर्यंत आहे.
नऊशे पासून चालू आहे, तीन हजारापर्यंत आहेत हे. आणि खूपच छान अशी डिझाईन आहे, पाहू शकता तुम्ही.
सगळे कलर भेटून जाईल तुम्हाला.
यामध्ये कलर सुद्धा आहे. तुम्हाला कलर मध्ये हवे असले तर कलर मध्ये पण तुम्ही घेऊ शकता. पाहू शकता तुम्ही इथे व्हरायटी.
हे बघा, हे पण किती छान आहे, पाहू शकता तुम्ही.
ते काही इकडे आणलाय तो, तेव्हा इकडे आणलाय तो बांगड्या.
हे स्टोन मध्ये पण पाहू शकता, मस्त असं आहे.
बघा.
हे बघा, हा एक पहा किती सुंदर असा नेकलेस आहे. याला इयरिंग पण आहेत ना, इयरिंग सुद्धा मिळणार आहे.
हा ना, इयरिंग पण आहे, मांगटिका पण आहे, सगळं आहे.
खूप छान छान व्हरायटी आहे यांच्याकडे, पाहू शकता. मल्टी कलर मध्ये पण तुम्हाला मिळून जाईल. तुम्हाला कुठल्याही फंक्शनला, लग्नाला, पार्टीला हे तुम्ही घेऊ शकता. हे बघा, हा पण मस्त असा आहे, खूप छान असा नेव्ही ब्ल्यू कलर मध्ये आहे. हे तुम्ही कानातले पाहू शकता, नव्वद रुपयाला अख्खं पॅकेट आहे. तुम्हाला पॅकेट टू पॅकेट घ्यायला लागणार आहे, असं एक मिळणार नाही. नव्वद रुपयाला पूर्ण पॅकेट मिळणार आहे आणि डिझाईन आणि व्हरायटी भरपूर आहे यांच्या दुकानामध्ये, पाहू शकता. हे बघा, नव्वद रुपयाला फक्त पूर्ण पॅकेट नव्वद रुपयाला. पाहू शकता किती छान छान अशा डिझाईन आहेत. पण तुम्हाला पॅकेट टू पॅकेट घ्यायला लागणार आहे. फक्त आणि फक्त नव्वद रुपयाला अख्खं हे असं पॅकेट मिळणार आहे तुम्हाला.
रजवाडी मंगलसूत्र आहे.
हे पाहू शकता तुम्ही रजवाडी मंगळसूत्र आणि पाहू शकता किती अशा डिझाईन आहेत, भरपूर व्हरायटी आहे.
टेम्पल पॉलिश में चालू, टेम्पल पॉलिश है.
टेम्पल पॉलिश मध्ये तुम्हाला इथं मिळून जाणार आहे. आणि काय प्राइस आहे ह्याची?
ये नऊशे पासून चालू आहे.
नऊशे पासून स्टार्ट आहे याची प्राइस, पाहू शकता. आणि किती वर्षाची गॅरंटी मिळणार याला आपल्याला?
हे तीन चार वर्षापर्यंत कुछ नाही होणार आहे.
तीन ते चार वर्षाची तुम्हाला ह्याच्यावर गॅरंटी मिळणार आहे. आणि नऊशे पासून स्टार्ट आहे, तुम्ही पाहू शकता. खूपच छान आहेत असे, पाहू शकता,
खूप सारे व्हरायटी आपल्याकडे आहे.
बघू शकता तुम्ही, मस्त असं आहे. आणि पाहू शकता नऊशे रुपयाला खूपच छान अशी डिझाईन पण आहे आणि खूप छान व्हरायटी आहे, भरपूर डिझाईन आहे त्यांच्याकडे. तुम्ही ह्या दुकानाला एकदा नक्की व्हिजिट करा. तुम्हाला दुकानात आल्यावरती डिझाईन खूप अशा पाहायला मिळतील. पाहू शकता किती छान छान डिझाईन आहेत. नऊशे रुपयापासून स्टार्ट आहे, आठशे नऊशे तुम्ही जसं घेताल तसं आहे. तुम्ही इथे झुमके पाहू शकता, बघा किती छान अशा डिझाईन आहेत इथे, भरपूर खूप साऱ्या डिझाईन आहेत.
एडी स्टोन मध्ये आहे सगळे.
एडी स्टोन मध्ये पण तुम्हाला मिळणार आहेत.
कलर वगैरे नाही जाणार आहे.
हे पाहू शकता ही डिझाईन किती सुंदर अशी डिझाईन आहे.
कलर वलरची गॅरंटी नाही जाणार आहे.
कलरची सुद्धा गॅरंटी देत आहेत ते, अजिबात कलर जाणार नाही. पाहू शकता किती मस्त असं आहे. आणि काय प्राइस आहे याची?
हे दोनशे पर्यंत चालू, दोनशे से चालू आहे.
दोनशे रुपयापासून स्टार्ट आहेत हे, तुम्ही पाहू शकता खूप छान व्हरायटी आहे.
हा,
पाहू शकता किती छान असे डिझाईन आहेत. पाहू शकता मस्त असे झुमके आहेत आणि यामध्ये तुम्हाला कलरचे झुमके सुद्धा मिळणार आहेत. हे पण पाहू शकता, खूप छान असे डिझाईन आहेत. तुम्हाला साडीवर किंवा फंक्शनला हे तुम्ही घालू शकता, पार्टीसाठी खूपच छान आहे. पाहू शकता तुम्ही इथे.
आंबाड्याची जाळी आहे का?
तुम्ही हे सुद्धा झुमके पाहू शकता. कलरमध्ये खूपच छान असे हे कानातले आहेत. व्हरायटी तर खूपच छान आहे. पाहू शकताय बघा, कोणत्या पण तुम्हाला जे कलर हवे ते कलर इथं आहेत सगळे. हे बघा इथे पाहू शकता. आणि काय प्राइस आहे याची?
हे शंभर पासून चालू आहे.
हे शंभर पासून चालू आहे सर्व झुमके. तुम्ही पाहू शकता किती छान असे डिझाईन आहे, मस्त असे डिझाईन आहे, तुम्ही घेऊ शकता. खूप सारे असंख्य अशी डिझाईन आहे, हे पाहू शकता. शंभर रुपयापासून स्टार्ट आहे इथे, हे पाहू शकता.
भरपूर व्हरायटी आहे, सगळे व्हिडिओ मध्ये दाखवू नाही शकतो.
भरपूर व्हरायटी तुम्हाला इथे मिळणार आहे आणि सर्व कलर इथे तुम्हाला उपलब्ध आहेत, ते पाहू शकता. हे सुद्धा पाहू शकता, खूपच छान आहे. इथे नेल पेंट पण तुम्हाला मिळणार आहेत, अगदी होलसेल रेट मध्ये मिळणार आहे. पण तुम्हाला असं एक पीस नाही मिळणार, तुम्हाला हा पूर्ण पॅक घ्यायला लागेल. आणि काय प्राइस आहे पॅकची? हा
हे अडीचशे रुपयाला पूर्ण पॅक बॅटन तीन डझनचा.
तीन डझनचा हा पॅक आहे, फक्त अडीचशे रुपयामध्ये तुम्हाला तीन डझन हे नेल पॉलिश मिळणार आहेत. पाहू शकता कलर पण खूप छान आहेत. हे बघा तीन डझन आहेत, फक्त अडीचशे रुपयामध्ये तुम्हाला हा पॅक भेटून जाणार आहे. आणि हा
हे तीनशे बारा रुपयाला पूर्ण सेट आहे.
तीनशे बारा रुपयामध्ये हा पॅक मिळणार आहे तुम्हाला. त्या ह्यापेक्षा थोडीशी मोठी आहे ही नेल पॉलिश. पूर्ण पॅक तीनशे बारा रुपयामध्ये, हा तीन डझनचा अडीचशे रुपयामध्ये.
हे तीन तीनशे साठ रुपयाला पूर्ण बॉक्स आहे. हुडा ब्युटीच आहे, पूर्ण कंपनी वाले.
आणि हा हुडा ब्युटीचा आहे, ब्रँडेड आहे ही, पाहू शकता तुम्ही, ही पाहू शकता हुडा ब्युटीची आहे ही. तीनशे साठ रुपयाला पूर्ण पॅकेट. पाहू शकता कलर पण खूप छान छान असे कलर आहे यामध्ये.
घेतलेत ना बाई तू?
तुम्हाला जर एक हवे असेल तर तुम्ही एक सुद्धा ही घेऊ शकता पन्नास रुपयामध्ये. पाहू शकता किती असे कलर आहेत. आणि ही पाहू शकता साठ रुपयाला. पाहू शकता किती असे कलर आहेत. एक पीस सुद्धा तुम्ही घेऊ शकता साठ रुपयाला. हे बघा पाहू शकता ज्यूस, ज्यूस कंपनीचा आहे हे.
आणि हे सुद्धा पाहू शकता फॅशन कलरचं आहे, ही सत्तर रुपयाला आहे. क्वालिटी खूपच छान आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा सत्तर रुपयामध्ये एक पीस तुम्ही घेऊ शकता. आणि हे साठ रुपयामध्ये आणि हे पन्नास रुपयामध्ये घेऊ शकता. इथे यांच्याकडे हे अशा बांगड्या पण आहेत. हे बघा हे एकशे वीस एकशे तीस रुपयापासून स्टार्ट आहेत, शंभर पासून स्टार्ट आहेत.
शंभर पासून चालू आहे सगळं रेंज आपल्याकडे.
पाहू शकता खूप अशा छान छान डिझाईन आहेत यांच्याकडे. हे बघा शंभर रुपयापासून स्टार्ट आहेत. हे बघा खूप छान डिझाईन आहे, शंभर रुपयापासून स्टार्ट आहे. तुम्हाला घ्यायचे तर तुम्ही घेऊ शकता. दुकानाला एका एकदा नक्की व्हिजिट करा, तुम्हाला भरपूर साऱ्या अशा डिझाईन पाहायला मिळतील इथे. पाहू शकता खूप छान छान अशा इथे डिझाईन आहेत.
बघा एडीमध्ये पाहिजे, एडीमध्ये पण आहे.
हे बघा आणि एडीमध्ये जर तुम्हाला हवे असेल तर एडीमध्ये सुद्धा आहे. हे बघा पाहू शकता. हे बघा खूप साऱ्या असंख्य अशी व्हरायटी आहे यांच्याकडे. हे बघा हे सुद्धा पाहू शकता, खूपच छान आहे. तुम्ही इथे क्लचर सुद्धा पाहू शकता, एकदम होलसेल रेटमध्ये पॅक टू पॅक घ्यायला लागेल तुम्हाला. पाहू शकता असंख्य अशी क्लचरची सुद्धा व्हरायटी आहे.
नीचे रखो एक बार उधर.
हे बघा लहान मुलींचे बेल्ट सुद्धा आहेत, हेही पाहू शकता. इथे पाहू शक पाहू शकता तुम्ही क्लचरची व्हरायटी यांच्याकडे. असं पॅक टू पॅक तुम्हाला घ्यायला लागेल. हे कितीला आहे, याची काय प्राइस आहे?
ये सब तीन सौ रुपये, दो सौ रुपये
हे तीनशे रुपयामध्ये तुम्हाला पॅकेट पूर्ण मिळून जाईल.
जसं क्वालिटी घेणार आहे तसे सगळे कोरियन क्लिप आहे.
कोरियन क्लिप है, अच्छी वाली क्वालिटी का है।
सगळे कोरियन मध्ये तुम्हाला मिळणारे नॉन ब्रेकेबल आहेत. पाहू शकता किती छान अशी व्हरायटी आहे. अडीचशे, तीनशे, साडेतीनशे असं पूर्ण पॅकेट तुम्हाला मिळणार आहे. हे पाहू शकता किती मस्त असं आहे. आणि ह्या ह्याची काय प्राइस आहे पूर्ण पॅकेटची?
ते नऊशे रुपयाला पॅकेट आहे पूर्ण, कोरियन क्लिप आहे, अनब्रेकेबल आहे.
ओके. आणि हे
सहा पीस मला द्या ना.
ते साडेचारशे रुपयाला पूर्ण डझन आहे.
साडेचारशे रुपयामध्ये एक डझन तुम्हाला हे क्लिप मिळून जाणार आहेत. हे बघा शक बघू शकता कोरियन क्लिप सगळे नॉन ब्रेकेबल आहेत, खूपच छान आहे.
ते कितीला पडतं?
हेअर पिन्स तुम्ही पाहू शकता. सगळं पॅक टू पॅकच तुम्हाला घ्यायला लागणार आहे. सगळं होलसेल रेट आहे, तुम्ही इथे घेऊन शकता. आणि हे लहान मुलींचे असे बेल्ट पाहू शकता. हे बघा, असे बेल्ट आहेत इथे लहान मुलींचे. ह्याची काय प्राइस आहे?
ते साठ रुपये डझन आहे.
हे साठ रुपये डझन मिळणार आहेत तुम्हाला फक्त. आणि खूपच छान व्हरायटी आहे. क्लिप, सगळे क्लचर क्लिप, हे बघा पाहू शकता तुम्ही. हे असे छोटे क्लिप, हे कितीला आहे?
ते एकशे वीस रुपयाला पूर्ण तीन डझनचा सेट आहे.
एकशे वीस रुपयाला तीन डझनचं सेट तुम्हाला मिळणार आहे फक्त. यात तीन डझन आहेत आणि एकशे वीस रुपयामध्ये मिळून जाणार आहेत. हे पाहू शकता इथं सगळं याची व्हरायटी आहे. हे बघा, लहान मुलींचे ब्रेसलेट हातातले, हे कितीला आहे?
ते दीडशे रुपयाला डझन आहे.
हे दीडशे रुपयाला तुम्हाला एक डझन मिळणार आहेत. पाहू शकता, मस्तच आहे.
पन्नास रुपये.
हे रबर आहेत, पन्नास पासून चालू आहेत, पन्नास रुपये डझन सुद्धा आहे त्यांच्याकडे.
सगळे रबर आहे, पन्नास पासून चालू आहे, पन्नास रुपये डझन आहे. फॅन्सीमध्ये पाहिजे, फॅन्सीमध्ये पण आहे.
आणि फॅन्सी मध्ये पण आहेत क्लचर, पाहू शकता तुम्ही, खूपच छान आहे. तुम्हाला इथे पॅक टू पॅक घ्यायला लागेल. खूपच छान व्हरायटी आहे, अगदी होलसेल रेट आहे त्यांच्याकडे, पाहू शकता. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? नक्की सम्राट कलेक्शनला भेट द्या आणि इथे होलसेल भाव आहे, तुम्ही नक्की एकदा दुकानाला व्हिजिट करा आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत नमस्कार.